एकच जिद्द.
शेतकरी एकजुटीचा
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, एकच जिद्द. आपल्या सर्व शेतकऱ्यांची वज्रमूठ होणं ही काळाची गरज आहे. या सरकारनं पवनार ते पत्रादेवी हा जो दर्शवला जात आहे, या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतात की हा महाराष्ट्र मराठवाड्याचा आणि विदर्भाचं जर चित्र बदलायचं असेल तर हा शक्तीपीठ महामार्ग जीवनामध्ये त्या ठिकाणी आनंद दिसायला लागलेला आहे. आज शेतकरी आपली शेती, वसाड असणारी शेती, आज त्या ठिकाणी तो शेती पिकवू लागलेला आहे. आणि आता याच्यामध्ये त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी सहभागी होत आहे आणि कोल्हापूरच्या मंत्री महोदयांना त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलाय की शक्तीपीठ महामार्ग लादला जाणार नाही. ठिकाणी शेतकरी संघर्ष समिती यांच्या वतीनं महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यामध्ये पवनार ते पत्रादेवी हा जो शक्तीपीठ महामार्ग होऊ घातलेला आहे, या शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधामध्ये महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यामध्ये एकाच वेळी हा या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलं जात आहे. गरज नसलेला हा शक्तीपीठ महामार्ग शेतकऱ्यांच्यावरती अन्यायकारक त्या ठिकाणी लादला जात आहे. शेतकऱ्यांना 15 दिवसापूर्वी त्या ठिकाणी नोटिसा द्यायला हव्या होत्या. या नोटिसा न देता पोलिसांच्या बळावरती या ठिकाणी मोजणीचं तंत्र वापरलं जाते. हे जे सरकार आहे, हे शेतकऱ्यांच्यावरती अन्याय करणारं या ठिकाणी सरकार आहे. नागपूर रत्नागिरी हा हायवे असताना हा हायवे सुद्धा काही वेळेला त्या ठिकाणी ओस पडलेला असतो. अशा वेळी या ठिकाणी पवनार ते पत्रादेवी हा जो शक्तीपीठ महामार्ग होऊ घातलेला आहे, हा शक्तीपीठ महामार्ग आणि या ठिकाणी नागपूर ते रत्नागिरी हा महामार्ग याच्यामध्ये फक्त 4 किलोमीटरचे अंतर आहे.
हा रस्ता त्या ठिकाणी झाल्यानंतर शेतकऱ्याच्या शेतामधून ज्यावेळी जातो त्यावेळी शेतकऱ्याचं शेत दोन्ही बाजूला त्या ठिकाणी राहते, त्यावेळी त्यांना जाण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी रस्ता राहत नाही, कारण रस्त्याच्या दोन्ही बाजूनं त्या ठिकाणी त्याचे त्या ठिकाणी पडद्या उभारल्या जाणार आहेत. त्यामुळं त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या शेतीचं फार मोठं त्या ठिकाणी नुकसान होणार आहे. म्हणून या ठिकाणी शेतकऱ्याच्या शेतीचं नुकसान होऊ नये, शेतकऱ्याची शेती त्या ठिकाणी वाचावी म्हणून आज नाजरामठ आनकढाळ या टोल नाक्यावर या ठिकाणी संपूर्ण शेतकरी बांधवाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करून या ठिकाणी या शक्तिपीठ महामार्गाला आम्ही विरोध करत आहोत.